वबिका नस्तईन अम्मा बाद, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल कुरआनिल मजीद, वमन अहयाहा फ़कअन्नमा अहया अन्नास जमीआ। अल्लाह तबारक व तआला का फरमान है कि जिसने एक जान बचाई गोया उसने तमाम इंसानियत की जान बचाई। और इसी तरीक़े से ये सिलसिला अल्लाह की तौफीक से खून अतिया कैंप का तसलसल के साथ तीन साल से चल रहा है। आप हज़रात के इल्म में है। हमारी आपसे तमाम शहरियान देगलूर से और नौजवानान देगलूर से हमारी अपील है, दरख्वास्त है कि बढ़ चढ़ कर खून अतिया कैंप में हिस्सा लें। जिन हस्तियों ने हमारे शहर के लिए, मिल्लत के लिए, कौम व मिल्लत के लिए, तहज़ीब व तमद्दुन की बका के लिए अपनी ज़िंदगियों को वक्फ़ किया, उन हस्तियों के लिए सिर्फ हमें खून पेश करना है, खून देना है, ताकि ये नेकी के ज़रिए से उनके ताकि इस नेकी के ज़रिए से हमारे बुज़ुर्गों की दर्जात की बुलंदी हो और हमारे लिए बुज़ुर्गों की खिदमत में यह अनमोल तोहफ़ा मिन तौफ़ीक़िल्लाह पेश हो। मेरी तमाम शहरियान देगलूर से मुअद्दिबाना दरख्वास्त है, खुसूसन नौजवानों से, कि हमारे खून अतिया कैंप के ज़रिए से किसी भी एक बंदे की ज़िंदगी को नशो नुमा मिलती है तो उखरवी ज़िंदगी में हमारे लिए बेहतरीन अज्र व सवाब का बाइस और सबब होगी ये चीज़। इन्हीं मैं अपनी बात को मुकम्मल करता हूँ। आप तमाम शहरियान से दरख्वास्त है और एक बार कि आप तमाम ही जौक दर जौक शिरकत कर कर खून अतिया कैंप को हर तरह से कामयाब करने की कोशिश करें। बरोज़ इतवार पच्चीस फरवरी सुबह सात बजे तक शाम सात बजे तक इंशाअल्लाह ये सिलसिला जारी रहेगा।
दरवर्षीप्रमाणे यावर्षी संपूर्ण देगलूर शहरातील पूर्ण मुस्लिम समाजातर्फे आणि हजरत जियाउद्दीन रफाई रहमतुल्लाह अलैह यांच्या स्मरणार्थ व जे आपल्या देगलूर शहरातील जे युगपुरुष ज्यांनी आपल्या जीवनात उत्तम काम केलं आहे, तर त्यांना त्यांच्या मरणोत्तर पुण्याई मिळावी या उद्देशाने आपण हे महारक्तदान शिबिराचे आयोजन करीत आहोत. हे महारक्तदान शिबिराचे तिसरे वर्ष आहे.
दरवर्षी आपण नित्यनियमाने हे महारक्तदान शिबिर आयोजित आयोजन करतो. मागच्या वर्षी चारशे सदुसष्ट लोकांनी रक्तदान केले होते. हे आज आजपर्यंत जेवढे रक्तदानाचे जे शिबिर झाले त्यापैकी हे फार मोठ्या संख्येने आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे आयोजित केल्या जाणारे हे महारक्तदान शिबिर आहे. महारक्तदान शिबिराचे स्थळ महमूदभाई नगरसेवक गटनेता यांचे अप्सरा ग्राउंड, मेन रोड, जुन्या पेट्रोल पंपजवळ, जिया चौक, देगलूर. दिनांक पंचवीस फेब्रुवारी रविवार, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सात. या शिबिर आयोजित करण्याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश की जसं आपण मानतो आणि मुस्लिम समाजामध्ये आणि मुस्लिम धर्माने जी शिकवण दिलेली आहे, जर आपण एका माणसाचा जीव वाचवला तर खऱ्या अर्थाने आपण पूर्ण समाजाचा आणि पूर्ण मानवजातीचा जीव वाचवला, हा त्याचा एक संदेश आहे. तर ह्या संदेशाला उद्देशून आपण हे दरवर्षी शिबिर घेतो. या शिबिरामध्ये नांदेडची टीम येणार आहे आणि सकाळी सात ते संध्याकाळी सातपर्यंत हे शिबिर, महारक्तदानाचे शिबिर चालू राहणार आहे. या शिबिराचा आणखी उद्देश म्हणजे ज्या रुग्णांना रक्ताची गरज आहे, जे अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये आहेत, जसे एमर्जन्सीमध्ये कोणाचं ॲक्सिडेंट होणं किंवा कोणाला प्रसूतीच्या वेळी जे शस्त्रक्रिया लागतात त्यावेळेस रक्त लागणं, कोणाला आजार आहेत रक्ताचे, ज्या लोकांना नित्यनियमाने आपल्याला रक्त द्यावं लागते, किंवा अशा काही बिकट परिस्थिती, शस्त्रक्रिया आणि असे काही आजार ज्यामध्ये आपण लोकांचा जीव वाचण्यामध्ये मदत करू शकतो. तर एक आपलं रक्तदान पुढील माणसाच्या एक माणसाचं जीवन तर वाचवतेच, तर त्यासोबत त्याची पूर्ण फॅमिली, कुटुंब आणि एक फार मोठ्या समाजाला आपण एक मदत करतो. आपण जर रक्तदान दिलं तर यामुळे आपल्याला नुकसान काही नाही. आज आपण जे रक्त घेतो ते दोनशे एम एल रक्त घेतो, हे रक्त आपल्याला परत पूर्ववत व्हायला दोन ते तीन दिवस लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि जर आपण रक्तदान दिलं तर ह्या रक्तदान दिल्यामुळे आपल्या रक्तातली जी प्रोसेस आहे, जी आपण म्हणतो इम्युनिटी, रोग प्रतिकारक शक्ती, ही रोग प्रतिकारक शक्ती आपण जर रक्त दिला तर ती झपाट्याने वाढते आणि येणारे जे भविष्यातील आपल्याला जे रोग असतात, अनेक रोग येणार नाहीत आणि जरी आले तर आपण त्याला चांगल्या प्रकारे त्याचा मुकाबला करू शकतो किंवा ह्या आजारापासून आपण लवकर निघू शकतो. तर सर्व लोकांना, सर्व समाजातील, सर्व तळागाळातील लोकांना एक कळकळीची विनंती आहे की आपण रक्तदान करतो, हे रक्तदान फार महान दान आहे आणि हे लोकांना जीवनदान ठरणार आहे. तरी सर्व लोकांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या रोजच्या वेळातील वेळ काढून रक्तदान जरूर करावे. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. तमाम शहरियान देगलूर को इत्तला दी जाती है कि हर साल की तरह इन साल भी शहर के अकाबरीन के याद के अंदर ब्लड डोनेशन कैंप का इनेकाद किया गया है. ये ब्लड डोनेशन कैंप पच्चीस फरवरी बरोज़ इतवार सुबह सात बजे से शाम सात बजे तक बंगले वाली मस्जिद के सामने अप्सरा ग्राउंड पर रखा गया है. मैं तमाम नौजवानों से गुजारिश करता हूँ कि हर साल की तरह इस साल भी अपने जोश और जज्बे को बरकरार रखते हुए इंसानियत की खिदमत के लिए अपने खून को निछावर कीजिए और सभी नौजवानों से गुजारिश करता हूँ कि वो वक्त पर पहुँच अपने खून का अतिया देकर इस कैंप को कामयाब बनाएं. खुदा हाफिज़.
Audio Jungle.